sangli मध्ये jal jeevan Mission चं काम करणाऱ्या कंत्राटदारानं आत्महत्या केली. राज्य सरकारकडून वेळेत बिलं मिळत नसल्यानं नैराश्यातून आत्महत्या केल्याचा आरोप महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघानं केला. Harshal Patil असं आत्महत्या केलेल्या कंत्राटदाराचं नाव आहे. सरकारकडे हर्षलची 1 कोटी 40 लाखांची देयकं प्रलंबित आहेत. शिवाय हर्षलनं इतर काही जणांकडून 65 लाखांचं कर्ज घेतल्याची माहिती आहे.
आमचे sangli चे कंत्राटदार बंधू माननीय Harshal Patil, वय वर्ष 35 वर्ष, यांनी काल sangli येथे गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. याचं कारण म्हणजे jal jeevan Mission मध्ये त्यांचे जवळपास 1.5 कोटी रुपयाचे देयक गेल्या वर्षभरापासून प्रलंबित होते. अशाच पद्धतीचे सर्व विभागाचे बांधकाम, सार्वजनिक बांधकाम खातं असू दे, ग्रामविकास खातं असू दे, जलसंधारण विभाग असू दे, या विभागातील जवळपास 89,000 कोटीचे देयक शासनाकडे प्रलंबित आहेत, परंतु शासन या बाबतीत लक्ष देत नाही आहे. तसेच शासनाकडे आम्ही वेळोवेळी याबाबत पाठपुरावा केला होता. राज्य शासनाने 89,000 कोटीचे देयकाचे तातडीने देण्यात यावी. जो आमचा बंधू आत्महत्या केलेला आहे.